हाय सर्वांना, तर या जेवायला, तर या तेल चटणी खायला. मस्त पातळ बाजरीची भाकरी, तेल चटणी आणि कांदा मस्त खायला या. आत्ता फडातनं आलो आहे, फडातल्याच भाकरी फडातल्याच भाकरी होत्या बरं का. तर या एका तेल चटणी, हा कांदा, तर मस्तपैकी या खाऊ, जेवण करूया. फडात अण्णा जेवला, बाकी कोण जेवलं नाही, आम्ही पण जेवलो नव्हतो. शेळ्या घेऊन आता आलो आहे आम्ही, जेवण करून घेतो आता आणि शेळ्या खाली सोडायचे. तर चला या जेवायला.